असं आहे की मुळात मी 21 तारीख किंवा 23 तारीखला ज्याला फ्री होईल, कारण मी सगळ्यात मोठा रोजगार महाराष्ट्रामध्ये आणणारा, ज्याच्यामध्ये माझा सिंहाचा वाटा आहे, हे अनेकांनी सांगितलेलं आहे की जर्मनीमध्ये जी लाखो मुलं जाणार आहेत त्यांचं ट्रेनिंग महाराष्ट्रामध्ये सुरू होतं आहे. त्यांच्या प्रशिक्षणामध्ये महाराष्ट्र शासनाने मोठा सहभाग दर्शवलेला आहे. आणि दुसरी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इथं ज्या मुलाला 25,000 रुपये महिन्याला पगार मिळतो त्याला जर्मनीमध्ये 2.5 लाख रुपये पगार मिळतो. एवढा फरक आहे की पालकांचं ऋण ते फेडू शकतील, म्हणजे लाख 1.25 लाख रुपये त्यांचे दर महिन्याला वाचू शकतील आणि किंवा त्याच्यापेक्षा सुद्धा कमी जास्त त्यांनी किती खर्च करतात तिथं त्याच्यावर आहे. परंतु जसं एका काळामध्ये ओघ यायचा मुंबईतून ग्रामीण भागामध्ये पैशांचा पालकांना, तो ओघ पुन्हा एकदा चालू होईल. केरळसारख्या राज्याची इकॉनॉमी ही फॉरेन रेमिटन्सेसवर चालत होती, महाराष्ट्र त्याच्यापेक्षा मोठी कामगिरी हे करू शकेल आणि याचं पूर्ण श्रेय हे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथजी आपले देवेंद्रजी फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांना सगळ्यांनाच आहे. आणि या सगळ्यांनीच खूप पाठिंबा दिला आणि आतापर्यंत मुंबईचा पालकमंत्री म्हणून जर्मनीशी असलेल्या रिलेशन्सचा सर्वसामान्य मुलांसाठी फायदा करून घेतला पाहिजे ही संकल्पना कुठल्याच पालकमंत्र्यांनी राबवली नाही. सुदैवाने मी महाराष्ट्राच्या राजधानीचा पालकमंत्री झालो, त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या मुलांना मी एका अर्थाने ही भेट देऊ शकलो. आणि ही एवढी अनमोल भेट आहे की मुलांनी जर जर्मन भाषा शिकले तर त्यांची आजची स्किलिंग गॅप ही जवळजवळ 5 लाखाची, आम्हाला जे प्रेझेंटेशन केलं होतं त्याच्यामधले आपण किती पुरवू शकतो ह्याला सुद्धा मर्यादा आहेत, पण जेवढे आपल्याला पुरवता येईल तेवढी जर मुलं इथून गेली तर अगदी ते मी तुम्हाला 2.5 लाख हे फक्त उदाहरण दाखल सांगितलं, त्याच्यापेक्षा स्किल्ड असेल त्याला 3 लाख मिळतो, 3.5 लाख पगार मिळतो. आणि तिथं एवढं ट्रान्सपोर्टेशन वगैरे एवढं चीप आहे की 50 युरोज भरले तर तुम्ही बसमधून, ट्रेनमधून, ट्राममधून कशातूनही प्रवास करू शकता आणि तिथं तुम्हाला सोशल सिक्युरिटी असते. दुसरं म्हणजे व्हिसा देताना पहिल्यांदा गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट करार झालेला आहे आणि आमचे अधिकारी ह्या मुलांना व्हिसा काढण्यासाठी मदत करणार आहेत आणि त्याच्यामुळे तिथं गेल्यानंतर सुद्धा त्यांची काळजी घेण्यासाठी तिथं वेगळं ऑफिस असणार आहे, त्यांची योग्य ती काळजी घेतली जाईल. आणि तिथली जी मराठी कम्युनिटी आहे ती मराठी कम्युनिटी पूर्णपणे या मुलांना फील ॲट होमचं वाटायला लागतं, नाहीतर ते होमसिक होतात. आणि त्याच्यामुळे ती सुद्धा काळजी की तिथले मराठी जे आमचे बांधव आहेत ते घेणार आहेत. मी मराठी भाषेचा मंत्री असल्यामुळे आंतरराष्ट्रीय मी ज्या मराठी परिषदा घेतल्या त्याचा हा एक उपयोग झाला की त्या लोकांशी चांगले संबंध निर्माण झाले आणि त्याच्यामुळे या मुलांना जर्मनीमध्ये जी मदत लागणार, म्हणजे त्यांना घरगुती वातावरण जे लागणार ते करण्यामध्ये तिथले मराठी जे आपले बांधव राहतात, कुटुंब राहतात, ते मोठी मदत करणार आहे.
ST स्टँडच्या.